नमस्कार, आज आपण करणार आहोत पावट्याच्या दाण्याची भाजी. तर त्यासाठी आपण आधी शेंगा अशा हिरव्यागार फ्रेश घेतल्यात, त्या सोलून घ्यायच्यात आणि छान त्याचे दाणे आपल्याला करून घ्यायचेत. आणि त्यानंतर आपल्याला आता दाणे आपल्याला असे लालसर भाजून घ्यायचेत. असा त्याला थोडासा चटका येईल अशा पद्धतीने आपण आता दाणे भाजून घेऊया. कढई गरम करून घ्या आणि त्यामध्ये दाणे घाला. दाणे चांगले भाजून झाले की आपण मॅशरने त्याला असे थोडेसे रगडून घ्यायचे अर्धवट असे छान, म्हणजे भाजीची टेस्ट त्यामध्ये छान उतरते. आता थोडे मसाल्यासाठी आपण शेंगदाणे भाजून घेऊया. मसाल्यासाठी आपण घेतलाय लसूण, ओलं खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर, भाजलेल्या दाण्याचा कूट आणि कांदा. तेल गरम करून घेऊया आणि त्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा कांदा छान असा लालसर परतून घेऊ. यावर आपल्याला जिरीची फोडणी घालायची आहे. तर यावर घालूया आपण कढीपत्ता, तो छान तडतडून घेऊया आणि एक चमचा आपण यावरती जिरं घालून घेऊया.
आता हे चांगलं हलवून घ्या.
हां.
फोडणी करताना गॅस नेहमी स्लो ठेवा. आता यावरती आपण घालून घेतली 1 चमचा हळद, 1 चमचा आपला लाल घरचा मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा धनापूड. आता सर्व मसाले घालून झालेत. यावर आपण घालूया लसूण आणि ओलं खोबऱ्याचं जे वाटण केलं आहे ते घालून घेऊया. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरही वाटून घेतली. आता हे तेलावरती छान परतून घेऊया. थोडीशी फोडणीसाठीही कोथिंबीर घाला. आणि आता यावर आपण जे पावट्याचे दाणे भाजून थोडेसे मॅश करून घेतलेत ते दाणे घालून घेऊया आणि छान या मसाल्यांवर परतून घेऊया. खूप टेस्टी अशी याची भाजी बनते. नक्की तुम्ही या पद्धतीने करून पहा. आता चांगलं परतून झालं की यावर आपण मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालून घेतलं मी. आणि तुम्हाला हे जास्त जर पातळ किंवा घट्ट करायचं आहे तर एका साईडला थोडंसं पाणी गरम करून मग भाजीत घालत जा, म्हणजे भाजीची टेस्ट छान होते. तर आता मला जेवढे घट्ट पाहिजे त्यानुसार मी पाणी घालून घेतले. तुम्हाला जर जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही त्याप्रमाणे घालून घ्या. आता चवीपुरतं मीठ घालून घेतलं. आता यावर आपण भाजलेल्या दाण्याचा कूट घालून घेऊया. आणि आता हे चांगलं चमच्याने असं मिक्स करून घेऊया.
आणि आता याला चांगली उकळी येऊन तो पावटा आपल्याला चांगला शिजून द्यायचा आहे. तर वरती झाकण ठेवायचं आणि झाकणावर थोडं पाणी ठेवायचं, म्हणजे जरी आपल्याला नंतर रश्श्याला वाटलं की घट्ट झालं आहे, आपल्याला रस्सा वाढवायचा आहे, तर ते पाणी आपल्याला उपयोगी येतं किंवा तुम्हाला नसेल पाहिजे तरी पण ते बाजूला तुम्ही काढून घेऊ शकता. आता छान आपलं बघा उकळून असं घट्टसर झाली भाजी. छान असा रंगही आलाय भाजीला. आणि वरून मी आता ह्यावरती कोथिंबीर घालून घेतली. आणि आपली ही भाजी आता रेडी झालेली आहे. यासोबत मी केलेली आहे बाजरीची भाकरी आणि आळूची वडी. तर रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.